नमस्कार, मी श्रुतिका रोहिदास सोमवंशी आपल्या सर्वांचं स्वागत करते sr rohi या यूट्यूब चॅनलवर. आजपासून आपण ऐकणार आहोत ailama pailama नावाची कथामालिका. या कथामालिकेचे एकूण आठ भाग आहेत आणि या कथामालिकेच्या लेखिका आहेत manasi kawale. या कथेचे सर्व राखीव हक्क त्यांच्याकडेच आहेत याची सर्वांनी नोंद घ्यावी. धन्यवाद. जीवन म्हणजे एक कथानक. त्या कथानकातल्या घटना, प्रसंग, त्यावरच्या क्रियाप्रतिक्रिया पुसल्या तर सांगायला काही उरतच नाही. या क्रियाप्रतिक्रियाच तर वर्तमानात जीवन असतात आणि भविष्यात भूतकाळातल्या आठवणी होऊन उरतात. प्रत्येकाला साधं सरळ आयुष्य जगायचं असतं, पण तसं होतंच असं नाही. एखाद्याच्या आयुष्याच्या एखाद्या वळणावर अशी एखादी घटना घडते की त्याच्या जीवनाचं सगळं रूपच पालटून जातं. घटना चांगली असेल तर सुवर्णसंधी आणि वाईट असेल तर दुर्दैव, असं समजून सुरू असते जगण्याची सगळी धडपड. त्या मिळालेल्या संधीचं सोनं करण्याची, नाहीतर दुर्दैवावर मात करून नवं आयुष्य घडवण्याची. प्रत्येकजण आपल्या सोयीनं वागतो, रुचेल ते बोलतो, पटेल ते करतो. अशावेळी त्याच्या वागण्या बोलण्याचा दुसऱ्याच्या जीवनावर परिणाम होत असतो आणि तसा इतरांच्या वागण्या बोलण्याचा त्याच्या जीवनावरही होतोच. परंतु आपली एखादी क्षुल्लक वाटणारी प्रतिक्रिया, आपलं एखादं सहज वक्तव्यसुद्धा दुसऱ्याच्या जीवनावर खोल गंभीर परिणाम करू शकतं याची कल्पना सगळ्यांनाच असते असं नाही. हेच सांगते ही कथा ailama pailama. सूर्य रोज उगवतो आणि रोज मावळतो, पण दिवस रोज तोच आणि तसाच असतो असं नाही, कारण वेगवेगळे घटना, प्रसंग जीवनाला कलाटणी देत असतात. म्हणूनच काही चांगलं घडलं तर भविष्याची सुखद स्वप्न पाहायची आणि काही वाईट घडलंच तर त्याचा भूतकाळ होण्याची वाट पाहायची. असंच संपून जातं आयुष्य. हेच असतं का जीवन? असं वाटावं असंच घडलं होतं ते सगळं. बेल वाजली म्हणून मी दार उघडलं. मावशीचा मुलगा समीर दादा आणि वहिनी आले होते. कपड्यांवरून तरी ते कुठल्या तरी खास समारंभाला जाऊन आले असावेत असं वाटत होतं. विचारावं लागलंच नाही. आई हॉलमध्ये भाजी निवडत बसली होती. आत येत समीर दादानेच आईला माहिती दिली. कशी आहेस मावशी तू? म्हटलं अलीकडे खूप दिवसात इकडं फिरकलो नाही, आता जवळ आलोय तर भेटून येऊ. अगं साखरपुड्याला आलो होतो. आईने पसारा थोडासा आवरून त्यांना बसायला जागा करून दिली आणि सहज विचारायचं म्हणून विचारलं, साखरपुडा कोणाचा? माझ्या बहिणीचा चुलत दीर, वहिनीने सांगितलं. पण मुलगी कोण विचार? ही समीर दादाची नेहमीची सवय होती. काय ते विचार म्हणायचं आणि विचारल्यावरच सांगायचं. दादाच्या त्या सवयीवर हसून आईने विचारलं, कोण रे? कोणी ओळखीतली आहे का? ओळखीतली? अगं तुझ्या शेजारची, इथे तळाला ते सावंत राहायचे ना, त्यांचीच मुलगी, आपली अचला ग. दादाने अचलाचं नाव घेताच आई एकदम दचकली. पण कदाचित समीर दादाचं तेव्हा आईकडे लक्ष नव्हतं, त्याच्या ते लक्षातच आलं नाही. तो बोलतच राहिला. तसं मुलगी सावंत आहे हे सांगितलं होतं मला, पण ती ह्या सावंताची आहे हे माहीत नव्हतं. आता साखरपुड्यात पाहिलं तेव्हा समजलं. अगं पण त्यांनी घर कधी बदललं? तू बोलली नाहीस मला ते. अरे विषय नाही निघाला कधी तर कसं बोलणार? आईला खरं तर तो विषयच नको होता, पण दादाला कसं थांबवायचं हा प्रश्न होता. दादाने विषय पुढे नेलाच. बरं ते जाऊ दे. अगं पण मुलगी माझ्या माहितीतली निघाली म्हणून मुलाकडच्यांना इतकं बरं वाटलं म्हणतेस? नाहीतर हल्ली कसं झालंय, बंद घरं, घरात काय शिस्त याचा शेजारच्यांना पत्ता नसतो. पण एक बाकी खरं, जोड्या नशिबानं जुळतात. आता हेच बघ ना, मुलगा हिच्या नात्यातला आणि मुलगी माझ्या ओळखीची, तरी स्थळ सुचवलं तिसऱ्यानंच. आई भाजी निवडतीये असं दाखवत गप्प होती. दादा आपल्याच बोलण्यावर खुश होऊन पुढे सांगत राहिला. पण नशीब काढलं पोरीनं, पोरगा अगदी लाखात एक आहे, पुन्हा एकुलता एक, पाठीवर भावंडसुद्धा नाही. तसा लहानपणापासून एकटाच वाढला. साडेचार वर्षाचा असताना वडील गेले आणि शिक्षणासाठी आईपासूनही लांब राहावं लागलं. तालुक्याला होता, ते काय ग आपलं ते, हां नवोदय, तिकडं शिकला आणि आता नोकरीसाठी मुंबईत आलाय हिच्या वडिलांकडं. काकांनी बोलवून घेतला. काय शिकलाय मुलगा? हे आईने उगाच विचारायचं म्हणून विचारलं असावं. बी कॉम झालाय, त्याचा तोच शिकला नोकरी करून, पुढं शिकायचं म्हणतोय आणि शिकेल तो. आता दोन वर्ष झाली रिलायन्समध्ये लागलाय. खूप मेहनती आहे पोरगा आणि साधा आहे ग अगदी. तशी अचलासुद्धा स्वभावाने गरीब आहे पोरगी. एकुलती एक असली तरी लाडवलेली नाही, म्हणून वाटलं चला एका अर्थी बरंच झालं. मग आता लग्न झाल्यावर पुढं कसं? काकांकडेच राहणार की घेतलीये कुठे जागा? विषय अचलावर जाऊ नये म्हणून आईने पुढे काय असं विचारलं होतं असं मला वाटलं. दादाला किती आणि काय काय सांगू असं झालं होतं. तेच तर सांगतोय तुला, अगं राहायचा प्रॉब्लेम होता म्हणून तर त्याने या स्थळाला होकार दिलाय. अचलाच्या नावावर फ्लॅट आहे म्हणतात दहिसरला, तो देणार आहेत तिला, म्हणून तर पोरगा तयार झालाय लग्नाला. नाहीतर इतक्यात लग्न नकोच म्हणत होता. आता कसं मुलीला सरकारी नोकरी आहे म्हणजे फिक्स इन्कम आणि मुंबईत राहायचा प्रश्न सुटतोय. नाहीतर पोरगी त्याला शोभणारी नाही. आता लग्नात बघशीलच तू. लग्नात बघशीलच म्हटल्यावर आईचा चेहरा बदलला. ते मात्र समीर दादाने पाहिलं असावं. तो क्षणभर आईकडे पाहत राहिला आणि आई काहीच बोलत नाही पाहून मग तिच्या मनातलं काढून घेण्यासाठी एकदम आपल्या मनातलं सांगावं तसं बोलला.
मला वाटलं होतं त्याला बायको गोरी हवी असणार. एवढा गोरा गोमटा चिकना पोरगा सावळी पोरगी पसंत करणारच नाही. नाहीतर मी आपल्या शलूसाठी विचारलं नसतं. पण बघ, याला म्हणतात नशीब. यावर पुढे काय बोलणार असा विचार करून असेल, पण आई थोडा वेळ काही न बोलता भाजी निवडत राहिली. मग एकदम मला म्हणाली, शलू अगं पाणी दे त्यांना, आणि ते काल आवळ्याचं सरबत केले ते पण घेऊन ये, जा दादा वहिनीसाठी आण. आणि अगदीच तो विषय बदलून दादाला म्हणाली, आता इकडून जेवणच जा रे तुम्ही. मला वाटलं आईने मुद्दामच अचलाच्या विषयावर चर्चा करायचं टाळलं होतं आणि दादाने मला काही विचारू नये म्हणून मला आत पाठवलं होतं. आई विषय टाळते हे समीर दादाच्या लक्षात आलं की काय कोण जाणे, पण बहुतेक याचं कारण आम्हाला साखरपुडा कळवलं नाही म्हणून आईला राग आलाय असं तो समजला असावा, कारण नंतर त्यांना स्पष्टच विचारलं, पण मावशी त्यांनी तुम्हाला साखरपुड्याचं आमंत्रण कसं दिलं नाही? तशी त्यांची नेमकीच माणसं होती, पण इथे असताना आपले किती घरोब्याचे संबंध होते, तुम्ही असणारच असं वाटलं मला. मी तुम्हाला शोधत होतो, निदान शलू तरी, लहानपणापासूनच्या मैत्रिणी दोघी. अरे कसला घरोबा आणि कुठली मैत्री घेऊन बसलास तू? परिस्थिती बदलली की सगळं जिथल्या तिथं राहतं. माणसं वारा येईल तशी पाठ फिरवतात बाबा. काय म्हणतेस? तरी तुम्ही तिथे नाही म्हटल्यावर मला थोडा संशय आला होता. खरं सांगायचं तर म्हणूनच मुद्दाम मी तुझ्याकडे आलो. म्हटलं असं कसं झालं? आणि बाहेर आलेली मी समीर दादाचा तो प्रश्न ऐकून बावचळल्यासारखी ट्रे खाली ठेवायचा विसरून तिथल्या तिथे होती तशीच उभी राहिली. आई आता काय उत्तर देते हे ऐकण्यासाठी समीर दादा इतकीच मीही उत्सुक होते. संशयी असणं ही प्रवृत्ती वाईट असली तरी बऱ्याचदा हा संशय जेव्हा मनात शंकाकुशंकाचं जाळं विणतो तेव्हा घेतलेले शोध मनाला आश्वस्त करतात. हे सुद्धा तितकंच खरं आहे, नाही का? अचलाच्या घरून आम्हाला साखरपुड्याला बोलवलं नाही यामागे काहीतरी तसंच गंभीर कारण असावं असा समीर दादाला संशय आला होता. त्यानं अंदाज घेतला. बोलत नाहीत का तुमच्याशी? काय झालं असं? अगदी असंच काही नाही रे, पण आता पहिल्यासारखं गुळपीट नाही राहिलं हे खरं. म्हणशील तर काहीच झालं नाही आणि म्हणशील तर बरंच काही होऊन गेलं. आणि त्यांनी इथलं घर सोडून तीन एक वर्ष झाली की कधीतरी हे होणारच होतं, ते आधी झालं एवढंच. तू सरबत घे. आईने विषय बदलायचा प्रयत्न केला. आईचं म्हणणं पटण्यासारखं होतं. थोडा वेळ समीर दादा गप्प बसला, पण लगेच ठामपणे म्हणाला, पण एवढ्या वर्षांचे संबंध आणि घरातले हे पहिलंच लग्न कार्य होतं. अशी गोष्ट रोज रोज होत नाही. त्यातून एकच एक मुलगी, मुलीच्या साखरपुड्याला तर मैत्रिणी येतातच, आणि शलूला बोलवणं नाही? लहानपणापासून दोघी एकत्र वाढलेल्या म्हणून वाटलं काय झालं एवढं.
समीर दादाने आईला नेमका प्रश्न विचारला होता. आई आता साखरपुड्याला न बोलवण्याचं काय कारण सांगेल, खरं सांगितलं तर काय होईल या विचाराने मी आईच्या चेहऱ्याकडे नजर लावून बसले होते. पण आई पूर्वी इतकी शांतपणे बोलत होती. डोळ्यांवर झापडं लावून बसलं की सत्य दिसत नाही बाबा. तुला माहिती आहे त्यांनी मुलं किती धाकात ठेवली. त्यांना वाटलं घरात आपल्याला घाबरून राहतात म्हणजे आपल्या धाकात आहेत, पण बाहेर काय ते कुठे कळतंय? आणि कोणी सांगितलं तरी ते मान्य करायचं नाही. पुन्हा आपल्या एवढी धाकात ठेवलेली नसून सुद्धा दुसऱ्यांची मुलं त्यांच्या मुलांपेक्षा चांगली आहेत हे सत्य पेलवत नाही. आई हे अचलाबद्दलच बोलते की काय असं समजून समीर दादाने घाबरून विचारलं, कोणाबद्दल म्हणतेस तू? त्यांचा सचिन रे. आईने सचिन म्हटलं आणि एकदाचा समीर दादाबरोबर मीही सुटकेचा निश्वास टाकला. मला सुद्धा अचलाबद्दल बोलणं चालले म्हणजे आई तिच्याबद्दलच म्हणते की काय असं वाटलं होतं. अरे तो बाहेर मुली फिरवतो. वर्षभर एका मुलीबरोबर फिरत होता. नंतर तिचा कंटाळा आला असेल, नाहीतर दुसरी मिळाली असेल, तर तिला टाळायला लागला. तिचा फोनही घेत नव्हता. तेव्हा इकडे राहत होते ते. ती शलूची ट्रेनमधली मैत्रीण निघाली. शलू सचिनच्या शेजारीच राहते हे तिला कळलं आणि तिने शलूकडे त्याला चिठ्ठी दिली. शलूला काय प्रकरण आहे माहीत नव्हतं. तिने ती सचिनला दिली, पण त्याने शलूसमोरच न वाचता फाडून टाकली. त्या मुलीने शलूला विचारलं तेव्हा शलूने तिला ते सांगितलं. आणि मग काय, ती त्याच्यात जीव गुंतवून बसलेली. काहीच इलाज उरला नव्हता म्हणून घरी आली. तिला घर दाखवायला म्हणून शलूसोबत गेली तर तिलाच बोलले. हे दादाला पटलं होतं. त्याने त्याच्यात भर घातली. बापरे, सावंतांचा किती धाक होता मुलांना, तरी हा मुलगा एवढा धीट. पण तेव्हा पण तो तसाच होता. मी पाहिलंय ना, सावंत घरात असले की तेवढ्यापुरता समोर पुस्तक घेऊन बसायचा. ते घरातून बाहेर पडले की पुस्तकं लाथेनं उडवायचा. तो तसा वाटतोच थोडा चॅप्टर. विषय खरं तर तिथे संपायला हवा होता, पण मुळात समीर दादाला सगळी माहिती गोळा करायची सवय आणि आता तर सचिन अचलाचा भाऊ होता. त्यानं विचारलंच, मग पुढे काय झालं त्या मुलीचं? कदाचित अचलाचा विषय बाजूला पडला होता म्हणून असेल, पण आई सगळं सांगायच्या मूडमध्ये होती. काय होणार? आईसमोर सचिनने सपशेल कानावर हात ठेवले. काय तर म्हणे, कॉलेजात असताना नाटकात काम केलं होतं, तेव्हापासून मागे लागलीये. टाळतोय तरी जातो तिथे येऊन गाठते असं नाटक केलं ना. त्याच्या आईने त्या मुलीलाच धारेवर धरलं. नाही त्याच्या मनात तर उगाच मागे लागून काही होणार आहे का असं म्हणाली. नंतर शलूला सुद्धा ऐकवलं, असल्या कसल्या तुझ्या मैत्रिणी मुलांच्या मागे लागतात, आणि तू तरी काय, तिला इकडे आणायच्या आधी तसं आम्हाला सांगायचं तरी. आणि तेवढंच नाही, त्यानंतर एक दोनदा शलू गेली होती त्यांच्याकडं, तर तिच्याशी कोणी नीट बोललंच नाही. आणि आता तिकडे राहायला गेल्यावर तर येणं जाणं नाहीच.
पण घरापर्यंत येऊन ती मुलगी गप्प बसली. वहिनीला बहुतेक काहीतरी शंका आली असावी, पण उगाच अजून काही कमी जास्त बोलून जायला नको म्हणून आईने विषय संपवला. कोणीच मानत नाही तर काय करेल, गेली बिचारी. तरीही दादाने त्याच्या परीने अंदाज घेतला. गळ्यात पडली असती तर किती बेअब्रू झाली असती. सावंतांची पोरगी मात्र मुलासारखी नाही, नाहीतर आमच्या निशांचं काही खरं नव्हतं. गरीब गाय आहे तो पोरगा. पण आई त्यावर काहीच बोलली नाही. आईने फक्त एक निश्वास टाकला आणि पटकन विषयच बदलला. तिने एकदम वहिनीकडे मोर्चा वळवला. चल, मी थोडं जेवणाचं बघते, आता जेवणच जा तुम्ही, घरी जायला रात्र होईल, कुठे जेवण करत बसशील? आई उठलीच होती, पण वहिनीने तिला थांबवलं. अहो नाही, घरी सकाळचं आहे थोडं, उगाच ते वाया जाईल. तसं पण आता इथे खाणं झालंय, फार भूक नाहीये. उद्या ऑफिस आहे, आम्ही निघतो जरा वेळानं. त्यानंतर निघायचं होतं म्हणून अचलाचा विषय बंद करून मग थोड्या गावाकडच्या इकडच्या तिकडच्या गप्पा झाल्या आणि दोघं निघून गेले. दार लावताच आईने मला बजावलं, तू कोणाला काही बोलू नकोस हां, झालं तेवढं पुरे, नसत्या भानगडी नकोत आपल्याला. पाहिलंस ना, शेवटी व्हायचं ते होतंच, उगाच आपण निमित्त नको व्हायला. माझ्या मनात त्यावेळी खूप प्रश्न होते. समीर दादाला नंतर कळलं की आम्हाला अचलाविषयी माहिती होतं, पण आम्ही त्याला सांगितलं नाही तर? आणि लग्नानंतर नवऱ्याला कळेलच तेव्हा? आता अचला पूर्वीसारखी झाली असेल का? स्वप्नांचं सुद्धा एक वय असतं. त्या त्या वयात ती ती स्वप्न भुरळ घालतात आणि असेल त्या परिस्थितीत नेटानं जगायला भाग पाडतात. म्हणून तर उद्याची आशा संपलेला जीवनाला नकार देतो आणि भविष्याची स्वप्न पाहणारा उद्याकडे नजर लावून जगतो. प्रत्येकाच्या जीवनातला अविस्मरणीय आनंददायी क्षण असतो स्वप्नपूर्ती. बावीस मे आज अचलाचं लग्न होतं. अचलाने या दिवसाची किती स्वप्न पाहिली असतील हे मी समजू शकत होते. एकाच वयाच्या आम्ही दोघी नकळत्या वयापासून एकत्र वाढलो. कितीतरी गोष्टी दोघींनी मिळून समरसून केल्या. समज येतानाच्या वयातले थक्क करणारे मनातले विभ्रम एकमेकींना सांगितले. मनातल्या नाजूक भावनांचे पडसाद सोबतीनं ऐकले. एकमेकींना सांगायचं राहिले असं एकही गुपित नव्हतं तेव्हा आमच्यात. आणि तो अनुभवसुद्धा सगळ्यात पहिल्यांदा तिने मलाच तर सांगितला होता. मी अचलाला भेटायला खूप उत्सुक होते. आम्ही हॉलवर पोहोचलो तेव्हा पुण्यवचन सुरू होतं. आज मी अचलाला खूप दिवसांनी पाहत होते. वरवर पाहता ती लग्नात नवरी जशी दिसायला हवी तशीच दिसत होती, पण तरी माझ्यासाठी ही अचला वेगळी होती. दिसायला असणारच होती, पण मनालाही निराळीच वाटली. अचला आता पूर्वीसारखी असेल का अशी मनात थोडीफार शंका होती, तरीही धक्का बसला.
आताचे अचलाच्या चेहऱ्यावरचे भाव अगदी अनोळखी होते. तिच्या वागण्यावरून मनाचा काहीच थांग पत्ता लागत नव्हता. आज मी अचलाचा चेहरा वाचू शकत नव्हते. तिच्या मनाचं तळघर जसं कायमचं बंद झालं होतं. अचलाचं वागणं अजिबात सामान्य नव्हतं. ती कोणतीही गोष्ट दोनदा सांगितल्यावर करत होती, जसं तिचं मन कुठेतरी दुसरीकडे होतं आणि क्षणाक्षणाला ती ते ताळ्यावर आणायचा प्रयत्न करत होती. दुसरीकडे तिचं तसं वागणं स्वाभाविक आहे असं सुद्धा वाटलं. तिचं वयच काय होतं, विशीची तर होती ती. त्यानंतर तो घाणा भरण्याचा विधी झाला. एका रोवळीत तांदूळ, सुपारी, हळकुंड घालून ती पाच सवाष्णी आणि नवरी मुलगी मिळून तांदूळ सडायच्या मुसळाने कुटतात. प्रत्यक्ष नाही, शास्त्रापुरता सगळ्यांनी मुसळाला हात लावायचा आणि फक्त तशी कृती करायची. पण अचला मुसळ जोरजोरात उचलून आपटायलाच लागली, जशी ती खरोखरच कोणाला तरी कुटत होती. मुसळाला हात लावलेल्या त्या सवाष्णीसुद्धा गोंधळून गेल्या. त्या तिला थांबवायचा प्रयत्न करत होत्या, पण कोण काय सांगतंय याकडे अचलाचं लक्ष नव्हतं. ती तसं करताना खुश होती. एखाद्या लहान मुलीला नवीन खेळणं मिळालं की ते कसं त्याच्याशी खेळतं तशी. तिचं ते वागणं चंचल, उतावळ्या मुलीसारखं होतं. पण मुळात अचला अशी कधीच नव्हती. ती शांत, गंभीर स्वभावाची मुलगी होती. छोट्या छोट्या गोष्टींनी खुश व्हायची, तशीच जराशी नाराजी मनाला लावून घ्यायची आणि ते फक्त तिच्या चेहऱ्यावर दिसायचं. ती मनातलं मनातच ठेवायची. सगळ्यांसमोर व्यक्त होणं तिला कधी जमलंच नाही. म्हणूनच अचला खुश आहे म्हणून असं वागते हे मानायला मन तयार नव्हतं. पण असंही वाटलं, का खुश नसावी? तसं पाहिलं तर अपेक्षेपेक्षा कितीतरी जास्तच मिळालं होतं. निशांत सारखा देखणा, सालस, सरळ मार्गी जोडीदार मिळाला होता, तेही तशा परिस्थितीतून गेल्यावर. हुरळून जाण्यासारखी गोष्ट तर होतीच. तरीही कुठेतरी अचलाचं वागणं विचित्र वाटत होतं. मी सोडून लग्नाला आलेल्या ओळखीतल्या इतरांना तिच्या वागण्यातला बदल जाणवला असेल का, अशीही शंका आली. तिच्यातला हा बदल का झाला हे मला माहीत होतं, म्हणून मी अस्वस्थ झाले असंही वाटत राहिलं. खरं तर लग्नाला येताना आम्ही ठरवलं होतं, अचला रिकामी असेल तेव्हा तिच्या रूममध्ये जाऊन मी तिला भेटून यायचं. पण आता मला तिची भीती वाटली, जाऊ नये असं वाटलं. तसंही आज तिच्या लग्नाला मी तिची बालमैत्रीण म्हणून आले नव्हतेच. बिल्डिंगमधले आणि झालंच तर समीर दादाचे नातेवाईक म्हणून आम्हाला आमंत्रण होतं. लग्नपत्रिका द्यायला सुद्धा अचलाचे बाबा आले होते. कदाचित जे आम्हाला माहीत होतं ते बिल्डिंगमधल्या कोणालाही समजू नये म्हणून अचला आणि तिची आई आमंत्रण द्यायला आली नसावी असं आम्ही समजलो. म्हणून मग आम्ही अचलाला आता कधीच भेटू नये असं अजूनही तिच्या आईला वाटत असावं असं वाटलं होतं.
पण आम्हाला तसं वाटलं त्याचं कारण वेगळं होतं. आता अचला नव्या जीवनाला सुरुवात करत होती. नशिबाने तिला चांगली संधी मिळाली होती. दूर गेली तरी अचला माझी खूप जवळची मैत्रीण होती. मग आपल्यामुळे तिला त्रास व्हावा असं आम्हाला कसं वाटलं असतं? तसं तिच्या माझ्या वयाच्या नात्यातल्या चुलत मावस बहिणी तिच्याजवळ होत्या, पण माझ्यासारखी खास दुसरी तिला कोणी जवळची मैत्रीण नव्हती. म्हणून भेटावं असं वाटलं होतं. पण आता माझ्याशी ती कशी वागेल याचा अंदाज येत नव्हता. उगाच मला बघून तिला आधीचं काही आठवलं तर? म्हणून मग मी गेलेच नाही. आम्ही उशिरा गेल्याने ते शक्यही झालं. लग्नविधी सुरू झाल्यावर तिला मोकळा वेळच मिळत नव्हता. मी नाही भेटले तरी चालेल असं वाटलं मला. त्यानंतर मात्र सगळा लग्न समारंभ साजरा व्हायचा तसाच झाला. सगळ्या समारंभात अचलाच्या चेहऱ्यावरचे भाव मला तरी अनोळखीच होते. जे आणि जसं सांगितलं जायचं तसं तसं ती करत होती एवढंच. अचलाकडे पाहून ती पूर्वीसारखी झाली आहे की नाही हे ठरवता आलं नाही. चेहरा कोरा होता, पण ते तिच्या मूळ स्वभावाला आणि परिस्थितीला धरूनच होतं. ती आई वडिलांना सोडून जाणारी एकुलती एक लाडकी लेक होती. गोंधळून जाणं स्वाभाविकच होतं. त्यात चुकीचं वाटण्यासारखं काय? आणि मलाच वाटलं कदाचित मीच तिला वेगळ्या नजरेनं पाहत होते. तशी त्या प्रसंगानंतर ती थोडी तरी बदलली असणारच ना. आत्ताचं तिचं वागणं ठीक आहे. सुख पाहता जवा पाडे दुःख पर्वता एवढे हे ऐकलेलं असतं, तरीही एखादा सुख भरून घ्यायच्या नादात योग्य अयोग्यतेचा विचार नजरेआड करतो आणि मग कणभर सुखासाठी मणभर संकटाचा सामना करतो. निशांतने तेच केलं असं आम्हाला वाटलं. नोकरी करणारी मुलगी, फ्लॅट एवढं एकदम मिळते म्हटल्यावर फार विचार न करता लगेच लग्नाला होकार दिला. त्याच्या दृष्टीने त्याने फक्त त्याला न शोभणारी मुलगी पत्करून तडजोड केली एवढंच होतं. अचलाच्या घरून सुद्धा तसाच विचार झाला असेल असं समजला असेल तो. अचलासारख्या सामान्य मुलीला त्याच्यासारखा जावई कुठे मिळणार होता? दोघांच्या परिस्थितीत खूप तफावत होती. तो गरिबीत वाढलेला होता आणि अचला सधन बापाची एकुलती एक मुलगी होती. पण तसं असलं तरी ती शिस्तीत वाढलीये, लाडावलेली नाही. तडजोडीत संसार करायला एवढ्या गोष्टी पुरेशा वाटल्या असतील त्याला. किंवा कदाचित त्याने स्वतःच्या रुबाबदार दिसण्याचा फायदा घेऊन आयुष्यभराच्या सुखाचा सौदा केला होता. सततचे कष्ट, धडपड याचा कंटाळा आला असेल. सुख चालून आलं होतं ते हवं हवंसं वाटलं असेल. आणि त्यात काही गैर होतं असं नाही. अशी लग्नही होतातच ना, आणि नशिबानं साथ दिली तर टिकतातही. आजवर हुलकावणी देणाऱ्या नशिबाला खो दिला होता निशांतनं. कदाचित इथेच चुकला तो. खरं तर त्याला ही तडजोड करायची गरज नव्हती. त्याला साजेशी नोकरी करणारी मुलगी त्याला सहज मिळाली असती. फक्त फ्लॅट मिळाला नसता. पण दोघं नोकरी करणारे असल्यावर कधीतरी फ्लॅट घेतला असता. सध्या स्वतःचा नाही तरी भाड्याने फ्लॅट घेऊन राहू शकत होता तो. फ्लॅट नाही एखादी रूम घेता आली असती, पण त्यासाठी कर्ज काढावं लागलं असतं, ते आयुष्यभर फेडावं लागलं असतं. थोडक्यात काटकसरीनं जगावं लागलं असतं.
उपाशी माणसासमोर अन्न आलं आणि तेही सुग्रास तर तो खाणारच. पचेल ना पचेल तो पुढचा प्रश्न. अचलाचं लग्न होऊन महिनाही उलटला नव्हता आणि अचानक समीर दादा घरी आला. आल्या आल्या त्यानं अचलाचा विषय काढला. समीर दादाने थेट तक्रारीचा सूर लावला. मावशी, तू आधी मला सांग, ती अचला पहिल्यापासून अशीच होती काय ग? काय झालं? आईने धास्तावून विचारलं. काय सांगू, तिचं काय झालंय कळतच नाही. विचित्रच वागते. मुलीच्या जातीने घरात थोडी मदत करायला नको? ही पोरगी नुसती ठोंब्यासारखी एका जागी बसून राहते. सांगितलेलं तेवढंच करते. सतत हे कर ते कर सांगायला दुसऱ्यालाही बरोबर नाही वाटत. पुन्हा काही बोललं की रडत बसते. आईकडे भेटायला गेली की ते ठेवूनच घेतात. दोन आठवड्यात चार वेळा माहेरी राहिली. अरे इकडं होते तेव्हा शाळकरी पोर होती ती, शिक्षण सुरू होतं तिचं. आता तिकडे गेल्यावर काम करत होती नव्हती आम्हाला तरी काय माहीत. त्यांची एकुलती एक लाडाची लेक आहे बाबा ती. नोकरी करते म्हणूनही नसतील देत काम करायला. तसंही त्यांच्याकडे शंभर नोकर, तिला कशाला काम करायची गरज पडली? पण पोरगी स्वभावानं गरीब आहे, करेल रे हळूहळू. आईने सारवासारव केली. काय झालं असेल याची आईला कल्पना आली होती असणार, पण कशाची खात्री नसावी. नाहीतर अचलावरच्या मायेपोटी म्हणून असेल, पण आईने मुद्दाम जास्त काही सांगायचं टाळलं होतं. तू म्हणतेस तर असेल, तसंही असेल, पण निशांत म्हणत होता त्याच्याशीही काहीच बोलत नाही. स्वतःहून तर नाहीच, पण विचारलं तरी फक्त मानेनेच हो नाही करते. आता लग्नाला महिना होत आला, असं कसं चालेल? किती गोष्टी बोलायच्या असतात बायकोजवळ. दादाला अचलाचं वागणं पटत नव्हतं. तो काळजीत होता, कारण त्याने अचलाची हमी दिली होती. अरे बाबा, ती पहिल्यापासून तशीच आहे, कमी बोलते, मोठ्या माणसांसमोर म्हणूनही नसेल बोलत. तिला सवय नाहीये कोणाकडं मनातलं बोलायची. आता ह्या मैत्रिणी बोलतात एकमेकींशी मनातलं. तुला माहीत आहे त्यांच्या घरातलं वातावरण कसं आहे ते. उठ म्हटलं की उठायचं, बस म्हटलं की बसायचं. मुलांनी मोठ्यांना प्रश्न विचारायचे नाहीत, काही सांगायचं तर अजिबात नाही. ते म्हणतील ते आणि तसंच. मग काय होणार दुसरं? आई आपल्या परीने समजावत होती. पण नवऱ्याची तरी? निशांत म्हणतो हल्ली गावातल्या मुलीसुद्धा इतक्या बुजऱ्या नसतात. विरस झाला पोराचा. आपलं हक्काचं माणूस म्हटलं की किती अपेक्षा असतात. त्यातून तो कायम घरापासून दूर राहिलेला. आता आपलं कुणीतरी जवळ आहे म्हटल्यावर हौस वाटते. एकमेकाच्या मताने पुढच्या चार गोष्टी ठरवायच्या असतात. दुसरं काही नाही. तिचं हे असंच चालत तर कठीण आहे. समीर दादाने उसासा टाकला.
तू एकदम टोकाचा विचार करू नकोस, होईल सगळं ठीक. धाकात वाढलीय ती. आतापर्यंत मनाला वाटेल तसं वागायची मोकळीक नव्हती तिला, मग आता एकदम कसं जमेल? आणि आता सध्या तरी नवरा अनोळखीच आहे ना तिच्यासाठी. थोडी जवळीक वाटली की बोलेल. लग्नानंतर कुठे बाहेर नाही गेले? आई चौकशी करत होती. काही निष्कर्ष काढण्याआधी कुठपर्यंत बिनसले याचा अंदाज घेत होती की खरंच तिला सगळं नॉर्मल वाटत होतं, मला तरी समजलं नाही. कदाचित समीर दादालाही माझ्यासारखंच वाटलं असेल. त्याने सुटकेचा निश्वास टाकला. तू म्हणतेस तसंच असू दे म्हणजे झालं. पण तरी त्याला काही गोष्टींचा खुलासा होत नव्हता असं दिसलं. त्याने अजून माहिती दिली. जाणार होते ना माथेरानला. आदल्या दिवशी आईला भेटायला माहेरी गेली तर तिला ताप आला आणि त्यांनी ठेवूनच घेतली. दोन तीन दिवस त्याच्यातच गेले. नंतर म्हणाले पावसाच्या आधी नवीन घरात शिफ्ट करून घ्या, मग जा कुठे जायचं तिथे. निशांतला वाटलं तसं करू, बाहेर जायच्या आधी बोलती तरी होईल. आता तिकडे काहीतरी रंगकाम चालू केले म्हणतात. हं, आपल्याकडून आईने विषय संपवला. आई तरी यावर दुसरं काय बोलणार होती? त्या प्रसंगानंतर आम्ही तरी अचलाला कुठे पाहिलं होतं? इतक्यात काही निष्कर्ष काढणं योग्य नव्हतं. शेवटी एका मुलीच्या जीवनाचा प्रश्न होता. अचला बुजरी होती, भित्री होती हे तर होतंच, पण लग्नानंतरच्या तिच्या वागण्याला तेच कारण होतं की आणखी काही? तिला माहेरी का ठेवून घेत होते? जाणून घेण्यासाठी ऐकत रहा ailama pailama.